खताळ पाटील यांचे नातू, सक्के नातू आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. आणि मी तो की सन्मान्य युवक नेते खताळ पाटील व त्यांच्या सौभाग्यवती यांचं काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करायचंय.
माननीय विक्रमजी खताळ साहेब यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश होतो आहे. म्हणजे.
संगमनेर तालुक्यातून एक राजकीय खळबळ समोर आली आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाच्या निर्धार सभेमध्ये संगमनेर तालुक्यातील माजी मंत्री स्वर्गीय बी जे खताळ पाटील यांचे नातू विक्रमसिंह खताळ पाटील यांनी सपत्नीक काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यामुळे संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये एकच राजकीय खळबळ उडाली आहे. विक्रमसिंह खताळ पाटील हे गेल्या अनेक दिवसापासून विधानसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी चाचपणी करत होते, परंतु राजकीय समीकरण न जुळल्यामुळे त्यांना उमेदवारी न न मिळाल्यामुळे ही नाराजी त्यांच्यावर ओढवली होती. या नाराजीतून त्यांनी हा निर्णय घेतला असावा असं या ठिकाणी बोललं जात आहे. Mahasatta news bureau, Sangamner.